तर लॉगर तुम्ही इकडे पाहताय
हे पकड धर, हे पकड, ह्याच्यात नाही उडतोय तो.
आ काय काढू
हा ठेव तिकडे कुठेतरी, ठेव तिथे इथं बांधा पण.
ठेवू बस.
आणि काही जिकडं आमची आजी पण आले बघा भात लावायला. आता आमच्या आजीचं वय जवळजवळ पंच्याहत्तरच्या वरती असेल, पंच्याहत्तरच्या वरच असेल. ही एक आजी माझी आणि ती एक आजी, दोन आज्या भात लावतायत. म्हणजे ह्या जुन्या म्हणजे जुन्या काळातील एकदम खिलाडी होत्या तेव्हाच्या.
नाही बघा ही आमची ज्योती काकी बघा. हाय कर, हाय कर. तुझा भलोरी दादा म्हण. आता तुम्ही म्हणा भलोरी मला नाही येत आहे.
सो गाईज आता जे आपण टाकतोय ते आहे युरिया खत. आणि हे युरिया खत थोडंसं भात लावताना चा टाकायचं असतं आणि नंतर मग भात लावून झालं एक महिन्यानं परत एकदा टाकायचं. असं दोन तीन वेळा खत टाकतात, त्याच्यामुळं भाताला चांगली ही येते, म्हणजे काय म्हणतात त्याला, वाढ होते भाताची चांगली. आणि so hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो थेट आपल्या निसर्गरम्य कोकणातून. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो आजचा दिवस दुसरा आणि आज पाऊस आहे थोडाफार. आज पावसाने धोका नाही दिला नाही. सो सकाळपासून थोडाफार रिमझिम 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 चालू आहे. सो पाणी कुठे कुठे असेलच. कालचा आपला एक चोंडा लावायचा बाकी आहे. चोंडा म्हणजेच भात लावायचं जी जमीन असते त्याला चोंडा म्हणतात. ते पार्टिशनमध्ये केलेलं असतं आमच्या कोकणामध्ये. बांध घालून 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 छोटे छोटे असे त्याचे चोंड्यामध्ये रूपांतर केलेलं असतं. सो त्या चोंड्यामध्ये आता भात लावायचा. कालचा एक चोंडा आपण लावला आहे आणि आज एक लावायचा राहिला आहे. तो लावला की मग दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे लावायला. सो असं भरपूर अजून भात आमचा शिल्लक आहे लावायचा. सो आज आपला दुसरा दिवस आहे. सो चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काय जायचं खाली? ह्यांचा सुभाष खोतांचा केले ना यारंकावराडीत, मग तो लावून तिथे जाते. घेतली नसेल पाणी, बघू आता जाऊन काय घेतले ना तो. सो गाईज माझे डोळे असे तुम्हाला सुजलेले दिसत असतील. इकडे मेकअप केल्यासारखं लाल लाल झाले जरा आणि सुजलेत पण असे इथे. ॲक्च्युली ते काल दिवसभर उन्हात होतो आणि उन्हात ते भातच आवण काढलं, त्याच्यानंतर परत भात लावला, मशीन पकडली, त्याच्यामुळे ते जरासं सुजलं आहे असं. भात लावायला चालू केले नाही यायच्या आधीच. मग अशी अर्धा तास झाला जवळजवळ, कारण की आज पाऊस चांगला पडला आहे, पाणी आहे ऑलरेडी. तर अर्धा भात लावून झाला आहे आता, अर्धा चोंडा नाही पाऊ चोंडा. चलो आपण पण आता जाऊ लावायला. पाटोली मार, पाटोली मार तिथे.
तीन कपार दे.
तर लॉगर तुम्ही इकडे पाहताय?
हे पकड धर, हे पकड, ह्याच्यात नाही उडतोय तो.
आ काय काढू
हा ठेव तिकडे कुठेतरी, ठेव तिथे इथं बांधा, बंद कर, दे जा पुढे पुढे जा, चालवत हा दे हा
ठेवू? बस करू काय बंद? बाबा मम्मी
तुझा भलोरी दादा म्हण.
आता तुम्ही म्हणा भलोरी, मला नाही येत आहे.
पुढे. सो गाईज आता जे आपण टाकतोय ते आहे युरिया खत आणि हे युरिया खत थोडंसं भात लावताना चाल टाकायचं असतं आणि नंतर मग भात लावून झालं एक महिन्यानं परत एकदा टाकायचं, असं दोन तीन वेळा खत टाकतात. त्याच्यामुळं भाताला चांगली ही येते, म्हणजे काय म्हणतात त्याला, वाढ होते भाताची चांगली आणि प्रोडक्शन पण चांगलं होतं भाताचं, म्हणून हा खत युरिया खत वापरला जातो तीन ते चार टाईम भात कापणीपर्यंत. आणि काही इकडं आमची आजी पण आले बघा भात लावायला. आता आमच्या आजीचं वय जवळजवळ पंच्याहत्तरच्या वरती असेल, पंच्याहत्तरच्या वरच असेल. ही एक आजी माझी आणि ती एक आजी, दोन आज्या भात लावतायत. म्हणजे ह्या जुन्या म्हणजे जुन्या काळातील एकदम खिलाडी होत्या तेव्हाच्या, भात लावायला एकदम एक्सपर्ट. आणि आता बघा दोघीच एवढी पाता चालवतात एवढी लांब, आणि ती तिकडं पाच जण आहे.
काय तू आवळा सुपारी घेऊन आलास?
आवला सुपर काय दुसरा ह्या काय आणला मासा आपली वाकून जाऊया चाफळ आणायला मासा काय काय मासा आणलाय पडते खाली वाटत मला बुवा तो मासा भाजी झालाय मग अरे काय
पडती आहे कुठं बघ.
हे जरा जाऊ द्या, भाकरी खा, तर भाकरी खा, पाहून घेतो भाकरी खाता.
मला दे साई लावायचं अर्धी.
हिला दे बाई, चांगला तिने जा तिथं
नाही बघा ही आमची ज्योती काकी बघा. हाय कर, हाय कर.
दिसते बघ.
नको काय पण मला ना.
कमी खा बाई, दमली.
भाकरीचं काम केलं मी.
हा हा नाही आपला राहिलेला नको बारका. ती पण जाड असेल ना मग.
दीदी माझा मोबाईल घे. आता हे काय करता, इथं वालेत लावा हे. ए, तुझा होईल काय आज लावून? होईल काय तुझा आज? पडल ते पायावर. ती वय आता वर असतील वरच्या दाढीत सगळ्या.
ठीक आहे.
चप्पल घाल पायात आहे.
हो घालतोय.
अरे मुन्नांना तर गाडी न्यायला नसेल, हळूहळू जाऊया आपण.
हम्म.
मुन्ना आल्यावर आण.
हम्म चला मग चला.
अरे कुणाची चप्पल झाली बा?
सो गाईज आता आमचा इकडचा भात सोपवून झाला आहे. आता आम्ही चाललोय दुसऱ्या शेतात. आता तिकडे लावायचं आहे, तिकडे बघूया पाणी आहे काय.
पोरांची असती.
इथलं आता झालं संपलं.
तिकडे घ्याय नको. हा खोला कुणाचा आहे? घे घे
असू दे, घे पप्पांचा आहे.
घे तिथं तिथं घे. जतून नेला नेता पोरांचा.
काय झाला? हा असू दे, भिजवू नको त्यांना फक्त.
पिशवी घेऊन ये नाही, घेऊन ये धर.
हा आणतो घेतो. असू दे, चल आलो बाकरा काय भिजतं, घेऊन आलो पिशवी मी.
इकडनं वाट असेल काय पण का रस्त्याने जाव्यावर ना?
असं वाट तो काय इथं पडले नाही पडले नाही.
चल. सो गाईज आमची अर्धी माणसं सगळी पुढे गेलेत. आता आजी भाकरी खायची होती, मग आजीने भाकरी खाल्ला आणि आता आम्ही निघतोय इकडून. तू चल पुढं, सावकाश चला बांधव पाय सरळ. हे बघा बहुतेक भात लावून झालेलं आहे इकडं, अजून अर्धा बाकी आहे त्या साईडला, ते लावतात तिकडं आमचं खुद भावा भात.
हो पाणी आहे एवढा एवढा देत आता येईल पाणी फात भाऊ.
चप्पल हातात घे नाही तर.
हा
तुम्हाला पाणी भरपूर आहे, आम्हाला पाणीच नाही.
अरे आयो खोट
<laughs> अख्खे टोकातला पाणी खाली घेतला तुमच्याकडं.
तो घाटा नाही
आहे आता एक तरी घाल.
नाही
हो बाटल्या दुकानातल्या होत्या तेवढ्या भरून टाकल्या.
मग बाटल्या कपडे आज आहे पाऊस, आज असा पाऊस आहे.
हा डिझेल आहे का पेट्रोल आहे? याला पेट्रोल आहे का डिझेल आहे?
पेट्रोल
बाजूची ना
काठी ठेव खाली, खाली काठी काठी उभी कर खाली. आयशी हां खाली बसून होता.
पहाड काय
काठी घे आणि चल मी घेतो मेन कपड. सो गाईज हा बघा, हा पुढे येल्लो टी शर्टवाला आहे तो आपला राज आहे. राज कदमचे फॅन्स विचारत होते ना राज कदम कुठं गायब आहे. राज कदम सध्या गुरांशी आलेला आहे आमचा, <laughs> सुट्टीवरती आला आहे आमच्याबरोबरच तो पण. गाडीतून ब्लॉगमध्ये बघितलाच असाल. टोकाकडे आहे कुठं बांधण आहे काय? हा
काढून लावून बघ ना, काढून बघ, मिळले तर मिळले.
आले काढले लावले.
गुरं कुठे लावली? हा वर आहेत काय? तिकडे आहेत गुरं आमची.
हा बोला तुझा काय काय होते ती बाकी
ती बघा बकऱ्या आणि गुरं वरती आहेत तिकडं. आणि इकडं आमचा जांगली इकडं बसलाय, गुरांचा जांगली.
जातो बाई तुझा लागला तर लागला
पाय सरतो तिकडनं.
दमली असेल तर बस तिथं.
नाही चला नाही तो खूप आता चढून बसायचा
दमलीस नाही मग चला, आमची आजी काय दमत नाही. हम्म
त्यांना मधला जा चल ये मधला चल.
इकडनं चल, तिकडे शेवाळ आहे. तर आम्ही आता जिथं भात लावला ना तिकडून हे दीड एक दीड ते दोन किलोमीटर आहे, तेवढं चालायला लागतंय आम्हाला. म्हणून आजीला हळूहळू हळू आणली, सगळे गेले पुढे. राजा इकडे आमची गुरं घेऊन उभा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला सो सगळ्यांना मनापासून धन्यवाद, सगळ्यांचे आभार. सो याच्या पुढचा जो व्लॉग आहे जे आम्ही पुढे भात लावायला गेलो दुसऱ्या शेतात, सो त्याचा ब्लॉग उद्या येईल, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल, लेंदी होईल. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye, take care, bye.